नमस्कार मित्रांनो, आजची न्यूज आहे शक्तिपीठ महामार्गाबद्दल. कारण निवडणुकीच्या कालखंडामध्ये शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाल्याने सांगण्यात आले, पण आता परत एकदा प्रशासनाकडून शक्तिपीठ महामार्गासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. याची आपण डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDCने नागपूर ते गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे तयार करणार आहे आणि शक्तिपीठ महामार्गासाठी मराठवाड्यातील काही जिल्ह्यात भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि 12 जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग हा जाणार आहे, ज्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढणार असून पर्यटन तर वाढेलच, पण त्याचबरोबर देवस्थानाचे पर्यटन विकासासाठी चालना मिळेल आणि सोबतच या महामार्गाचा 17 ते 18 तासाचा जो प्रवास आहे तो 8-10 तासावर येईल. आणि या महामार्गाबद्दल दोन मतप्रवाह आपल्याला असलेले दिसतात, कारण काल परवाच यवतमाळ जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ शेतकरी समोर आलेत. शक्तिपीठ महामार्ग हा झाला पाहिजे. आणि आपण पाहतो की काही पश्चिम महाराष्ट्रातील काही तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये या शक्तिपीठ महामार्गाला आपल्याला विरोध होताना दिसतो आहे. मित्रांनो, यामध्ये जर शासनाला नवीन शासन महायुतीचं आल्यानंतर Devendra fadnavis यांनी सांगितले की महाराष्ट्र आता थांबणार नाही, त्याचा विकास हा होतच राहणार. त्या माध्यमातून या शक्तिपीठ महामार्गाच्या कडं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आता बदललेला आहे. आणि शासन जे आहे तर ते कशा पद्धतीनं भूसंपादन करीत असतं, शासनाला भूसंपादन करीत असताना नेमक्या काय अडचणी जाणवत असतात, तर ते शासन कधीही आपल्याकडून भूसंपादन करू शकतं. कारण यापूर्वी देखील आपण पाहिलं की शासनाला ज्या ज्या वेळेला भूसंपादनाची गरज असते तर त्यावेळेला ते करू शकतं. परंतु इथे कृती समिती, शेतकरी कृती समितीचा जो विरोध आहे तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही म्हणजे मोबदल्याचाही त्यामध्ये अडचणी असलेल्या आपल्याला जाणवतात. मित्रांनो, हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होणार असून महाराष्ट्राच्या गोवा सीमेवर पत्रादेवी येथे संपतो. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी आणि सिंधुदुर्ग सह 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार. जलद आणि अधिक सुविधा असलेल्या या महामार्गामुळं म्हणजे प्रवाशांना प्रवास करण्याला सोपं जाणार आहे. शक्तिपीठ महामार्गाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे तीर्थक्षेत्रांना जोडणं आणि वर्धा ते सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत असलेल्या महामार्गामुळे भाविकांना आणि पर्यटकांना प्रवास करणे अधिक सुकर होणार आहे, ज्यामुळे देवस्थानाच्या पर्यटनाला चालना मिळणार असून या क्षेत्राचा आर्थिक विकास देखील होणार आहे. नागपूर गोवा महामार्गाचे नाव शक्तिपीठ ठेवण्यात आले आहे, कारण महामार्ग राज्यातील 3 देवीच्या शक्तिपीठांना जोडतो. शक्तिपीठ महामार्गाने कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी आणि नांदेडमधील माहूरची रेणुकादेवी ही 3 शक्तिपीठे जोडली जाणार आहेत. शक्तिपीठासोबतच परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ या 2 ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रांनाही शक्तिपीठ महामार्गाने जोडले जाणार आहे.
नागपूर वर्धा असा 80 किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा भाग आहे. त्यामुळे शक्तिपीठ वर्धा येथून सुरू होणार असून हा मार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा 12 जिल्ह्यातून जाणार आहे आणि या प्रकल्पाचा खर्च 86,000 करोड रुपये इतका येणार आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी एक्सप्रेसवे 701 किलोमीटर लांबीचा तर शक्तिपीठ एक्सप्रेसवे एकूण 802 किलोमीटरचा हा प्रस्तावित रस्ता आहे. यासाठी 27,000 एकर जमीन संपादित केली जाणार आहे. भारतातील सर्वाधिक लांबीचा व तसेच महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग या माध्यमातून होणार आहे व महाराष्ट्राच्या शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग. बघूया आता येणारे अपडेट याचे कसे असेल, कारण या संदर्भात दोन्ही बाजू आहेत. एका साईडला जो आहे तर यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्ये शक्तिपीठाला याचा एकंदरीत म्हणजे पाठपुरावा शेतकरी करताना दिसत आहे, तर काही जिल्ह्यामध्ये विरोध होताना दिसतो आहे. तर बघूया आता येणाऱ्या काळात नेमकं काय घडतं ते. ही होती छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.